अंबाजोगाई शहरामध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून नगर परिषदेचे तत्कालीन मुख्य अधिकारी उत्कर्ष गुट्टे साहेब यांच्या नेतृत्वाखाली एल आय सी ऑफिसच्या शेजारी असलेल्या श्रीदत्त कॉलनी या ठिकाणी स्विमिंग टँकची उभारणी करण्यात आलेली. या टँकसाठी कोट्यावधी रुपयाचा खर्चही केलेला आहे. या टँकच्या शेजारी असलेल्या ओपन स्पेसवरही डोळा नगर परिषदचा असून नगर परिषदेच्या माध्यमातून काही व्यापारी त्यांचा डोळा असल्याने या ठिकाणी ओपन स्पेस वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. या भागातल्या नागरिकाला त्याचा खूप त्रास होत आहे, या कॉलनीतल्या लोकांना खूप त्रास होत आहे. या संदर्भात त्यांनी न्यायालयात सुद्धा धाव घेतली आहे आणि न्यायालयाच्या माध्यमातून सध्याच्या स्थितीला तरी काम स्थगिती देण्यात आलेली आहे. याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत या कॉलनीतले सहकारी आहेत अशोक मोदी साहेब व अन्य लोक आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. मोदी साहेब, नेमके काय भानगड आहे ह्या प्रकरणाविषयी?
हे नगरपालिकेचा ओपन स्पेसची जागा आहे, चार हजार एकशे स्क्वेअर फूट, आणि ती असून नगरपालिकेनं या ठिकाणी ती जागा भाड्यानं भाडेतत्वावर द्यायची ठरवलेलं आहे, करारनाम्यावर दिलेलं आहे, ते आम्हाला मान्य नाही. ही आमच्या कॉलनीची ओपन स्पेस जागा आहे. या ठिकाणी लहान मुलांना, महिलांना फिरण्यासाठी गार्डन उपलब्ध केलेलं नगरपालिका केलं होतं. लाखो रुपये खर्च त्या ठिकाणी केलेला आहे गार्डनचा, तो सुद्धा मोडीत केला केलेला आहे. आम्ही त्या संदर्भात को कोर्टाकडे न्याय मागण्यासाठी गेलेलो आहे.
अच्छा वकील साहेब, आपण या प्रकरणाची पूर्ण माहिती काय नेमकं हे प्रकरण कशामुळे वादामध्ये अडकलं आहे?
ही जी प्रकरण आहे सर्वे नंबर अंबाजोगाई येथील सर्वे नंबर एकशे सत्तर एक मधील दत्तनगर कॉलनीचा ओपन स्पेस आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली ही कॉलनी ओपन झाली. त्याचा मॅप जो आहे तो नगर रचनाकार बीड करून एकोणीसशे सत्त्याऐंशीला मंजूर झाला. त्यामध्ये कॉलनीच्या मध्यभागी चार हजार शंभर स्क्वेअर मीटरचा ओपन स्पेस सोडण्यात आला आणि त्यानंतर नगर परिषदने ज्यावेळेस ओपन स्पेस त्यांच्याकडे हस्तांतरित झाला त्यावेळेस नगर परिषदने त्यामध्ये एक स्विमिंग पूलचं बांधकाम केलं आणि स्विमिंग पूलचं बांधकाम केल्यानंतर परत दोन हजार आठमध्ये हा मॅप जो आहे कॉलनीचा तो सुधारित करून आणला दोन हजार आठमध्ये आणि त्याच्यामध्ये नगर रचनाकार बीड यांनी एक्केचाळीसशे स्क्वेअर मीटर ओपन स्पेसमधील स्विमिंग पूलचा जो काय बांधकाम आहे आणि जो भाग सोडलेला आहे तो रद्द केलेला आहे. अशा परिस्थितीतसुद्धा राहिलेला जो ओपन स्पेस आहे आमचा तीन हजार शंभर स्क चौरस मीटरचा, त्याच्यामध्ये नगरपालिकेचे तत्कालीन पूर्वीचे जे काय सी ओ आहेत उत्कर्ष गुट्टे त्यांनी हा ओपन स्पेस त्यांनी त्यांच्या वैयक्तिक पातळीवर एका व्यापारी संघटनेला, व्यापारी लोकांना हा भाडे तत्वावर दिलेला आहे.
मामा, एक आधा घंटा आधा घंटा टाइम.
यामध्ये भाडे तत्वावर देत असताना त्याचे काही नियम, रेग्युलेशन काही आहे, त्याचे निर्देश आहेत काही कायद्याने दिलेले, त्याप्रमाणे फक्त केवळ जी काय सहकारी संस्था आहेत, सोसायटी आहे, त्यांनाच ओपन स्पेस काही सार्वजनिक कामाकरता दिलेला म्हणजे भाड्याने देता येतो. परंतु या उत्कर्ष गुट्टे जी नावाचे सेवा आहेत त्यांनी त्यांच्या पर्सनल लेवलला शंभर रुपयाच्या बॉन्डवर हा भाड्या व्यापारी लोकांना केवळ तिथं काहीतरी क्रिकेटचे टर्ब हे व्यावसायिक स्वरूपाचं बांधकाम करण्यासाठी झालं तर त्याच्यामध्ये कॅफे का बांधकाम करण्यासाठी दिलेलं आहे. त्यामुळं आता या ठिकाणी जर व्यावसायिक स्वरूपाचं बांधकाम झालं तर आमच्या कॉलनीला ओपन स्पेस राहणार नाही, लहान मुलांना खेळायला जागा राहणार नाही, वयोवृद्ध लोकांना फिरायला जागा राहणार नाही. अशा परिस्थितीत त्या ठिकाणी बांधकाम होऊन आमचं जे काय स्वच्छ हवा आहे, सूर्यप्रकाश आहे कॉलनीच्या लोकांना घेण्यासाठी, त्यासाठी जागा जे काय मूळ उद्देश आहे ओपन स्पेस होण्याचा तो राहणार नाही. अशा परिस्थितीत या ठिकाणी त्या व्यापारी लोकांनी ज्यावेळेस बांधकामाला ॲक्च्युअल सुरुवात केली त्यावेळेस आम्ही ते बांधकाम अडवलं आणि त्यानंतर नगर परिषदेमध्ये जाऊन निवेदन दिलं की आमची ओपन स्पेसची जागा आहे, या ठिकाणी आपण अतिक्रमण करू नये. तर त्यावेळेस नगर परिषदेमध्ये आम्ही ते भाडे करार आहे का तुमचा याबाबत विचारपूस केली असता नगरपालिकेने त्याबाबत आमच्याकडे उडाउडीचे उत्तर दिले. नगरपालिकेच्या प्रत्येक अधिकाऱ्यांना आम्हाला सांगितले की बाबा या आमच्याकडे कसलाही करारनामा नाही. त्यानंतर आम्ही आर टी I ॲक्टखाली ॲप्लिकेशन दिलं की या भाडे करार आपल्या नगर परिषद कार्यालयामध्ये आहे का, त्याचा ठराव काय आहे का. तर त्यावेळेस भाडे करारबाबत आमच्या नगरपालिकेमध्ये कसलीही कागदपत्र नाही, उपलब्ध नाही असे आम्हाला आर टी आयखाली माहिती दिलेली आहे. त्यामुळे मग आम्ही हा सगळं म्हणजे असं बोगसपणा या ठिकाणी दिसून येतो. अशा परिस्थितीत आम्ही मग हा पूर्ण सगळं घेऊन न्यायालयामध्ये गेलेलो आहेत. न्यायालयानं आम्ही न्यायालयामध्ये नगर परिषद, कलेक्टर आणि हे व्यापारी यांच्यावर दावा दिलेला आहे आणि कोर्टाने यांना शोकाज नोटीस काढलेली आहे.
अच्छा, सध्या स्थितीला काम थांबलेलं आहे.
सध्या स्थितीला काम थांबलेलं आहे.
आता ही ओपन स्पेसच्या शेजारी असलेलं म्हणजे एल आय सी ऑफिसच्या पाठीमागं स्विमिंग टँक आहे, त्याच्यावर कोट्यावधी रुपयाचा खर्च नगर परिषदेनं केलेला आहे.
हो हो,
मग हे कसं राहिलं आता?
ही नगर परिषदनं ओपन स्पेसमध्ये केलेलं आहे, पण ही नगर परिषदला सुद्धा ओपन स्पेसमध्ये स्विमिंग पूल म्हणजे गव्हर्नमेंटच्या परवानगीशिवाय बांधता येत नाही. अतिशय बेकायदेशीरपणे त्यांनी हा स्विमिंग पूल बांधलेला आहे आणि बांधलेल्या स्विमिंग पूलवर बेकायदेशीर बांधून त्याच्यावर कोट्यवधी रुपये खर्च करून परत काही ठराविक धनदांडग्या लोकांना ते चालवायला देतात. ते लोक इथे या कॉलनीमध्ये येऊन स्विमिंग पूल चालवण्याच्या नावाखाली कॉलनीतल्या लोकांना त्रास देतात, पार्किंगला गाड्या उभा करून रस्त्याला त्रास देतात, त्या स्विमिंग पूलमध्ये पार्ट्या करतात. त्यामुळे त्या स्विमिंग पूलचा सुद्धा अतिशय त्रास या कॉलनी लोक कॉलनीतल्या लोकांना आहे. त्यामुळे ते स्विमिंग पूलसुद्धा बंद करावा आणि ती पूर्ण इमारत काढून पूर्ववत जसा ओपन स्पेस होता तसं करून द्यावा अशी मागणी आम्ही नगरपालिकेकडे केलेली आहे.
या ठिकाणी काही कॉलनीतल्या काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. त्यांना नेमकं ह्या का ह्या स्विमिंग टँकचं आणि ह्या ओपन स्पेसचं याविषयी का आपलं काय मत आहे मॅडम?
अ, या ओपन स्पेस हा आम्हाला का हवा आहे? इथल्या वृद्ध महिला, लहान मुलं आणि इथल्या ज्या बायका आहेत त्या सूर्यप्रकाश घेण्यासाठी किंवा मॉर्निंग वॉकसाठी अशा कुठे जाणार? अशी आम्हाला एकही जागा ठेवलेली नाही आहे आमच्या कॉलनीसाठी. आणि ही हा एवढाच आता ओपन स्पेस राहिलेला आहे आमच्यासाठी, तो आम्हाला देण्यात यावा. नगरपालिकेने जे काही केलं आहे ते त्यांनी मागे घ्यावं, हीच आमची त्यांना हे आहे.
अच्छा
त्यासाठी आम्ही हा पाऊल उचललेला आहे कॉलनीतल्या.
अच्छा मॅडम, तुम्हाला काय वाटतंय?
जी जागा मुलांसाठी खेळण्यासाठी आहे किंवा वृद्धांना वृद्धांचा वृद्धांना मॉर्निंग वॉकसाठी किंवा इव्हिनिंग वॉकसाठी आहे, तर त्याचा उपयोग त्यांनाच व्हायला पाहिजे, असं सगळं सगळ्यांचं तर मत हेच आहे.
अच्छा, स्विमिंग टँकचा काय त्रास व्हायला का?
कमर्शियल लेवलला नको त्याचं काही व्हायला.
खूप त्रास होते सर आम्हाला. चार महिने आम्ही हा त्रास इतका होतो आम्हाला, म्हणजे अं, जे पो पोरं येतात तिकडं ते खूप अक्ष- अक्षरशः लेडीजला वाईट साईड बोलून जातात. पार्किंगला आमचं घर तिथं समोरच आहे सर, तर आम्हाला यायला जायला पण खूप म, हे कठीण जाते. आणि आता हा एवढाच ओपन स्पेस राहिलेला आहे, तर आमच्यासाठी आणि आमच्या मुलांसाठी कुठे आहे सर हे सगळं? आता हे झालं तर मग आम्हाला येणं जाणं हे जाणार
आम्ही कुठे जायचं आमच्या मुलांनी खेळायला? हा हा जर ओपन स्पेस आमच्या हातातून गेला तर आमची मुलं कुठे जाणार खेळायला?
हा. आणि कॉ- कुठे जाणार सर? आणि कॉलनीमध्ये प-
आणि नगरपालिकेला आमचाच एरिया का दिसतो? इतर एरिया पण आहे, तिथे जाऊन त्यांनी करावं हे कमर्शियल बांधकाम वगैरे. आमचाच एरिया का त्यांना दिसतो? त्यांना वाटतं का इथे कोणाचं लक्ष नाही असं त्यांना वाटत असेल तर हे चुकीचं आहे. इथे संपूर्ण लक्ष आहे आमचं आणि एवढाच भाग आमच्यासाठी आता उरलेला आहे, तो सुद्धा त्यांनी स्वतःच्या कमर्शियल फायद्यासाठी त्या सगळ्या व्यापाऱ्यांना दिलेला आहे. तेही एकाही एकाही नागरिकाची परमिशन न घेता हा कारभार केलेला आहे.
म्हणजे कॉलनीतल्या एकाही सदस्याला
एकाही सदस्याला विचारलेलं नाहीये.
कोणालाही सांगितलं.
अच्छा,
आधी इथं एवढे झाडं होते, मस्त बगीचा होता, पूर्ण पूर्ण ते बगीचा पूर्ण तोडून
आमच्याकडे सगळे फोटोज आहेत,
वॉकिंगचे ट्रॅक
ते सगळं कारनामे केले सर. त्याचे झोके होते, सगळं होतं.
यापूर्वी इथं गार्डन होते का?
हा, सगळं गार्डन होतं. आम्ही खेळ इथं जात होतो, मॉर्निंग वॉक करत होतो ना सर.
इथे काय आता पण आहेत ना वॉकिंगचे ट्रॅक आहेत, ते ते
अच्छा
हा, आमच्याकडे मॅप आहे सगळे याची.
उकरून टाकलेत त्यांनी. इकडच्या साईडचे झाडं उकरून टाकले.
अच्छा,
आमच्याकडे सगळे फोटोज आहेत ह्याचे.
आणि ते स्विमिंग पूलचा पण आम्हाला लय त्रास होतो सर. पार्किंगला यायला जायला आम्हाला लय कठीण जाते.
आणि प्रत्येक वेगवेगळ्या प्र- प्रकारचे इथं मुलं येतात. आमच्या कॉलनीमध्ये जास्त मुली आहेत, त्यांना त्रास होतो येणाऱ्या जाणाऱ्या.
मग मुलींना त्रास होतो ना सर, आम्हाला यायला जायला परेशान होते ना.
हा, म्हणजे कुठल्याही विविध प्रकारचे मुलं येतात इथं.
ठीक. मोदी साहेब, सध्या आपण नगर परिषदेच्या माध्यमातून, न्यायालयाच्या माध्यमातून धाव घेतलेलीच आहे आणि प्रशासनानं आपल्या कॉलनीतील मोकळी जागा आणि स्विमिंग टँक जर लवकरात लवकर हटवलं नाही तर पुढील भूमिका आपल्या कॉलनीतील लोकांची काय असेल?
नगरपालिकेने त्याबद्दल गंभीर विचार करून त्यांनी आमचा हा ओपन स्पेस मोकळा करून द्यावा, नसता आम्ही सर्व कॉलनीवाले आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.